हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका भाड्याच्या घरात एका व्यक्तीची निर्घृण हत्या झाल्याचं उघडकीस आलं आहे. मृताचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. त्याचा रूममेट फरार झाल्याने त्यांच्यावर हत्येचा संशय व्यक्त केला जात आहे.
नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विहीरगाव येथील प्लॉट नंबर 315 मध्ये मनोज शंकरराव दळणे यांच्या घरात ही घटना घडली. दळणे यांनी आपली एक खोली अनिल मधुकर पवार नावाच्या व्यक्तीला भाड्याने दिली होती. अनिल पवार त्रिमूर्ती बारमध्ये वेटर म्हणून काम करत होता. 4 ते 5 दिवसांनंतर अनिल सोबत त्याच्या गावकरी राजू पवार वय वर्ष 24 हा देखील त्या खोलीत राहण्यासाठी आला. राजू हा the ship हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करीत होता. 6 जून रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास पोलीस पाटलांनी फिर्यादी मनोज दळणे यांना फोन करून त्यांच्या भाड्याच्या खोलीतून दुर्गंधी येत असल्याची माहिती दिली. दळणे यांनी घटनास्थळी जाऊन इतर लोकांच्या मदतीने खोलीचं कुलूप तोडलं असता अनिल पवार रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत पडलेला आढळून आला. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता अनिल पवार हा 1 जून 2025च्या रात्री कामावरून परतल्यानंतर पुन्हा कामावर गेला नसल्याचं बार मालकाने सांगितलं. तर राजू पवार देखील 3 जून 2025 पासून कामावर आला नव्हता. शेजारी राहणाऱ्या एका महिलेने राजू पवारला दुपारी 3 वाजताच्या सुमारास बॅग घेऊन जाताना पाहिल्याचं पोलिसांना सांगितलं. प्राथमिक तपासानुसार अनिल मधुकर पवार यांची हत्या त्याच्या रूममेट राजू महादेव पवार याने अज्ञात कारणावरून लहान गॅस सिलेंडरची शेगडी आणि काळ्या रंगाच्या हेल्मेटने मारून केली असल्याचा संशय आहे. आरोपी राजू पवार हत्येनंतर खोलीला कुलूप लावून पळून गेला. फिर्यादी मनोज शंकरराव दळणे यांच्या तक्रारीवरून हुडकेश्वर पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 103 भारतीय न्याय संहितेच्या अन्वये गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नागपूरमधील या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर पोलीस फरार आरोपी राजीव पवारचा शोध घेत आहेत. हत्येमागील नेमकं कारण काय होतं हे पोलीस तपासातूनच समोर येईल.